हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. एक गोष्ट टाकून बनवूया सोलाण्याचे वडे. 1 वाटी पोहे घेतलेले आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून थोडेसे भिजत ठेवूया. पद्धतीने या पाटीमध्ये असे भिजत ठेवलेले, तर तोपर्यंत आपण प्रथम वाटण करून घेऊया. अर्धा चमचा जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पाने, आलं आणि लसूण, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आपण याचं प्रथम वाटण करून घेऊया. वाटण तयार झालंय, तर त्यामध्ये आता बाजारात भरपूर प्रमाणात असे हे ओला हरभरा म्हणजे सोले येत आहे, तर त्यापासून आज आपण वडे बनवणार आहोत. तर प्रथम हे मिक्सरला असे लावून घेऊया आणि याचा बारीकसर असा भरडा बनवून घेणार आहोत. हे कच्चेच हरभरे घेतलेले आपण. थोडं वाटण तयार झाल्यानंतर ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. पोहे कुचकरण्याच्या आधी आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत 1 चमचा मीठ, चवीनुसार मीठ टाकायचंय कमी जास्त, हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. आपण वाटणामध्ये पण जिरे घेतलेले, थोडंसं लाल तिखट टाकलंय, हिरवी मिरचीचं प्रमाण मी कमी घेतले त्यामुळे त्यामध्ये टाकतेय मिरपूड. आता आपण हे पूर्ण साहित्य असं व्यवस्थित कुस्करून घ्यायचं. आधी सोले बारीक केले होते तर ते यामध्ये काढून घेत आहे. कोणालाही न आवडणारी अशी ही शेपूची भाजी पण पचनास योग्य असणारी ती आपण आता त्यामध्ये टाकून घेत आहोत. अर्धी वाटी टाकली आहे मी. आणि आता आपण हे मिश्रण सगळं असं मिक्स करून घेऊया. सगळं एकत्र केल्यानंतर आपण त्यामध्ये लागेल त्या प्रमाणामध्ये पीठ टाकून घेणार आहोत. कोणी भाजणीचं टाकलं तरी चालतं किंवा ज्वारी, बाजरी आणि तांदूळ याचं मिक्स जे पीठ असतं ते टाकलं तरी चालतं. आणि आता बाइंडिंगला जेवढं पीठ लागेल तेवढं आपण टाकून एकत्र करून घेऊया. साधारण आपण हे असं पीठ मळून घेतलंय, तर त्यामध्ये आता शेवट आपण हा एक अर्धा कांदा चिरलेला आहे तो टाकून घेऊया. त्यामध्ये टाकून घेत आहे लिंबाचा रस, थोडंसं तेल टाकूया आणि व्यवस्थित मळून आपण आज वडे बनवत आहोत. गॅसवर तवा तापत ठेवला आहे तोपर्यंत हे सगळं साहित्य असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. असे छान वडे बनवून घेऊया. आपल्याला हवे तसे पातळ जाड बनवू शकतो.
वडे तयार झालेले, तर तव्यावर तेल टाकून आपण हे शालो फ्राय करून घेऊया. एक बाजू उलटी करूया. खाण्यासाठी तयार झाले. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किंवा असे साईडला पण आपण ठेवू शकतो. अशा पद्धतीने पुढचे होईपर्यंत आपण साईडला पण ठेवू शकतो. जे शिल्लक राहिलेले ते वडे आता आपण बनवून घेऊया. झालेले ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशी ही जे वडे ते टमॅटो केचप किंवा नुसते सुद्धा आपण खाऊ शकतो. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात. त्याशिवाय ओल्या हरभऱ्यामुळे आपल्याला सर्दीचा जो त्रास असतो कफचा, तर तो कमी प्रमाणात होतो. या वड्यांमध्ये कोणालाही न आवडणारी शेपूची भाजी टाकलेली आहे. लहान मुले सुद्धा आवडीने खातील असे हे वडे. सिक्रेट गोष्ट टाकून बनवूया सोलण्याचे वडे. अशा प्रकारचे वडे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.